नमस्कार, आज आपण करणार आहे तर महाशिवरात्रि स्पेशल कटलेट करणार आहे तर बटाट्यापासून ते झटकीपट तयार होत होतं आणि 2 चमचे तेलामध्येच करणार आहे, तर जास्त तेलाचीही गरज लागत नाही. रेसिपीला सुरुवात करू. हे 6 बटाटे घेतलेले आहेत, उकडून थंड करून घ्यायचे आणि मॅशरने किंवा हाताने असे मॅश करून घ्यायचे. खिसणे खिसायचे नाही तर खिसणं जर खिसलं तर बटाट्याला वलसरपणा येते, त्यामुळे असे मॅशच करून घ्यायचे. चांगले आता बटाटे मॅश करून झाले तर त्यामध्ये 1 चमचा अद्रक घेतलेले खिसून ते टाकून घ्यायची. 3 हिरव्या मिरची घेतलेल्या आहेत बारीक कापून, तेही टाकून घ्यायचं. तुम्ही कुठून घेतलं तरी चालतंय. त्यामध्ये छोटा चमचा जिरा टाकायचा आहे, छोटा चमचा जिरा पावडर, छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि उपासाचं पीठ घेतलेलं आहे शेंदो मीठ टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकायची आणि त्यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस टाकायचा. लिंबाचा रस टाकल्यामुळे चटपटीत होते. आणि त्यामध्ये मी 3 चमचे भगरीचं पीठ टाकणार आहे. तुम्ही जे उपासाला पीठ खाता ते टाकून घ्यायचं आणि बाइंडिंगसाठी थोडंसं पीठ टाकायचं आणि हे सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं लागलं तर एखादा चमचा टाकून घ्यायचा. अजून 1 चमचा टाकलेला आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले तर असे मोठे मोठेच कुटून घ्यायचे, म्हणजे एखादा असं तुकडा दाताखाली खूप छान असं कटलेट लागत आहे. आणि ते शेंगदाण्याचं कूट टाकून घेतल्यावर चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मग आता ते सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याचे कटलेट करून घेऊ. थोडंसं हाताला तेल किंवा तूप लावायचं, जे तुम्ही उपासाला खातात ते. कटलेट करून घ्यायचे तर लहान मोठे जसे पाहिजे तसे आपल्या आवडीप्रमाणे करायचे. असं पहिलं पेढा केल्यासारखं करून घ्यायचं आणि मग असं हाताने हलक्या हाताने दाबून घ्यायचं. लगेच कटलेट लगेच छान चटपट तयार होते. तर सगळे कटलेट तर असेच करून घेणार आहे. आणि तुम्ही हे म्हणजे कोथिंबीर, काळे मिरी जे कोणतं काय खात नाही तर ते नाही टाकलं तरी चालतं, ते स्किप करायचं. आता असे सगळे कटलेट करून तयार झाले तर असे सगळे गोल कटलेट करून घ्यायचे आपल्या आवडीप्रमाणे, लहान मोठे, जास्त जाडी करायचे आणि जास्त पातळ करायचं, मिडियम साईजचे करून घ्यायचे. असं कटलेट तयार झाले तर आता एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल काही जास्त वापरायचं नाही आहे, किंवा तूप टाकायचं. तुम्ही तूप खाता असं तूप टाका किंवा तेल टाका आणि एकसारखं सगळीकडे पसरून घ्यायचं आणि कटलेट जेवढे बसते तेवढे त्यामध्ये टाकून घ्यायचे. लो ते मिडियम गॅस करायचा. लो ते मिडियम गॅसवरती 3 मिनिटासाठी खालच्या बाजूकडून शेकून घ्यायचं. खालच्या बाजूकडून चांगले शेकले तर आता पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूकडून असं चांगलं गोल्डन कलर येईपर्यंत शेकून घ्यायचे. 6 ते 7 मिनिटामध्ये कटलेट तयार होते. तर खालच्या बाजूकडून बी कटलेट शेकलेले तर आता पलटी करून घ्यायचे की छान असे कटलेट झाले आहेत आणि कलर तर खूप छान असा आलेला आहे. हे सगळे आता कटलेट असेच करून घेऊ. हे सगळे कटलेट तयार झाले तर दह्यासोबत किंवा चटणीसोबत खूप छान असे लागत आहेत खायला. तोडून दाखवते की ते असं आतपर्यंत मऊ झाले तर आणि वरून कुरकुरीत असे कटलेट तयार आहेत. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.